वाशी सागर विहार परिसरातील वाढती अस्वच्छता आणि नागरिकांच्या तक्रारीची गंभीर दखल घेत बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी आज सागर विहारचा अचानक दौरा केला. या पाहणी दौऱ्यात त्यांनी संपूर्ण परिसराची माहिती घेतली आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत तातडीने स्वच्छतेची कारवाई करण्याचे निर्देश दिले. या दौऱ्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार म्हात्रे म्हणाल्या, सागर विहार हा नवी Mumbai तील एक महत्त्वाचा पर्यटन स्थळ असून दररोज येथे अनेक नागरिक फिरायला येतात. मात्र अलीकडच्या काळात येथे अस्वच्छतेबाबत तक्रारी सातत्याने येत होत्या. त्यामुळे मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पुढे स्पष्ट केले, परिसरात नेहमीच स्वच्छता राखण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून येत्या काही दिवसात सागर विहारचा सर्वांगीण विकास व सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. मी विधान परिषद सदस्य असताना येथे काही मूलभूत सुविधा उभारल्या होत्या. आता आमदार झाल्यानंतर या परिसरात अधिक योजनाबद्ध विकास करून नागरिकांना स्वच्छ, सुंदर व सुरक्षित पर्यटन स्थळ देण्याचा माझा मानस आहे, असेही त्या म्हणाल्या. आमदार मंदा म्हात्रे यांच्या अचानक दौऱ्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. सागर विहार हा नवी मुंबईकरांसाठी निसर्गरम्य आणि महत्त्वाचा परिसर आहे. येथील सौंदर्यीकरण व स्वच्छतेसाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. येत्या काही दिवसात कामाला सुरुवात होईल.
वाशीला पूर्वी या प्लॉटवरती हॉवरक्राफ्ट चालायची. एक जेटी आहे, सिडकोच्या माध्यमातून तयार केली होती. इथे बघायला यायचं तात्पर्य एवढं आहे की इथे मँग्रोव्हची झाडं किती वाढलेली आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं, या शहरामध्ये पाणी भरू शकतं का, इथे घाण किती आहे, जैविक कचरा किती आहे. आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत, पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत, ते सगळ्यांना बोलवून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे. कुठे कुठे मँग्रोव्हची छाटणी करायला पाहिजे, झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायचे असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल. कुठे कुठे ठिकाणी तो छोट्याशा मँग्रोव्हमुळे सिडकोचे पाच सात सहा सहा एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत. आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं, जसं पूर्वी होतं बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना, आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोक आली पाहिजेत, इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. तसेच इथे आगरी कोळी जे मच्छी मार करतात, ही छोटी खाडी आहे पण बोनकोड्यामधून जे केमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत पुष्कळ पाऊस पडला का ते लोक केमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुष्टात येऊन मेली जाते. या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या खाडीवर आहे. मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत. आणि आता मी बघितलं, एक मच्छीमार बाईला भेटली, ती आता हे स- पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकडायला समुद्रात जाणार आहे. तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथं उपजीविका चालते. तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे. हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे, जेणेकरून इथले मच्छीमार आहेत त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं. या सगळ्या गोष्टीसाठी आज मी हा पाणी दौरा केलेला आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम सह प्रिया भुजबळ यांचा रिपोर्ट.